नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत बोरन्हाण रांगोळी. तर त्यासाठी मी इथे 3 आणि असे 4 ठिपके मी काढून घेतले आहे आणि आपण गोपाल कृष्ण काढणार आहोत. तर ही ठिपका आणि हा ठिपका या ठिपकेला असं गोलाकार जोडून घेऊ हलकसं. आता इथून या ठिपकेला अशी रेष काढून घेऊ गोल करून आणि इथे असं असं करत जोडून घेऊ, अशा प्रकारे जोडून घेऊ. इथूनही आपण असं केलं तर इकडे असं करून जोडून घ्या आणि इथे असं अशा प्रकारे इथपर्यंत काढून घेऊ. त्यानंतर इथून या ठिपकेला असं गोल करून जोडून घ्यायचं आहे आणि याला अशा प्रकारे इथपर्यंत या ठिपक्यांपर्यंत असं ओढत ही रेष आणायची आहे. आणि इथून आपण अशी सरळ रेष ही ठिपके जोडून घेणार आहोत. अशी सरळ रेष काढून घ्यायची आहे. हिला थोडी बाहेर काढायची, इकडूनही थोडी बाहेर, आणि इथे आपण एक अशी रेष काढून घेऊ आणि अशा प्रकारे जोडून घेऊ. इथे आपल्याला बोरन्हाण लिहायचं आहे. आता आपण इथे कान काढून घेऊ. इथे कानातले आणि इथे असं करत हे केस आपल्याला असे खालीपर्यंत आणायचे आहे. इथे आपल्याला टोप काढून घ्यायचा आहे या ठिपक्यांपासून असा इथे. इथे मोराचे पंख काढून घेऊ. इथे ऑरेंज रंग देऊ.
इथे थोडा पिवळा रंग टाकून घेऊ शेडिंगसाठी, हलका हलका. पण पांढरी रांगोळी घेऊन असे डॉट ठेवून घेऊ. इथे लाल रंग देऊ, इथे हिरवा रंग देऊ पंखाला. डार्क हिरवा रंग घेऊ आणि अशा रेषा काढून घेऊ. ऑरेंज रंग घेऊ, आकाशी, निळा, त्यांना काळा रंग देऊ. आपण इथे निळा घेतलाय थोडा आणि एक पांढरी रांगोळी मिक्स करायची. आता आपण इथे टाकून घेऊ. इथे थोडा निळा घेतला असा बाजूला थोडासा टाकून घ्यायचा आहे शेडिंगसाठी. अशा प्रकारे पेन्सिलने आपण असा यू काढून घेऊ. इथे आयब्रोज काढून घेऊ. डोळे, इथे लाल रंगाने इथे असं यूला भरून घेऊ देऊ आपण. इथं खाली एक पिवळा डॉट ठेवू. इथे काळा रंग घेऊन आयब्रो काढून घेऊ. आयब्रोवर असं फिरवून घेऊ. इथे पांढरा रंग भरून घेऊ डोळ्याच्या आतमध्ये. थोडासा ब्लॅक असा गोल करून घेऊ डोळ्यात. याला आपण असं दाबून घेऊ बोटाने. यात पांढऱ्या रांगोळीचा बारीक ठिपका काढू, अगदी बारीक असा गोल करायचा आहे, अर्धा गोल. त्यानंतर खाली परत असं अर्धा गोल काढायचा आहे. इथे मी लाल रंग भरून घेतला आहे. इथे ऑरेंज रंग देऊ कानातल्याला. याला असं गोल करून घेऊ आणि इथे पांढऱ्या रांगोळीचे डॉट ठेवू, खाली एक डॉट. आधी पेन्सिलने आपण असं नेकलेस काढून घेऊ गळ्यातलं. इथे गोल. आता पांढरी रांगोळीचे डॉट ठेवू. इथे ऑरेंज रंग घेतला आहे मी, त्याला असं करून घेऊ बोटाने. हिरवा रंग घेतला आहे. अशी लांब माळ काढून घ्यायची आहे.
एक पिवळा ऑरेंज ठिपका ठेवू, त्याला बोटाने असं करून घेऊ. यात गुलाबी रंग भरू. इथे काळा रंग भरून घेतला मी. इथे आपण बोरन्हाण लिहून घेऊ. तर ही झाली आपली तयार सुंदरशी बोरन्हाण रांगोळी. तर रांगोळी कशी वाटली, काही चूक असल्यास मला तसं कमेंट करून सांगा.